सांगली जिल्ह्यामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस झालेला आहे. शिराळा तालुक्यामध्ये रात्रभर अतिवृष्टी झाली आहे. सांगलीमध्ये कृष्णा नदीची पाणी पातळी ही एक एकतीस पूर्णांक चार फुटांवरती आहे. सांगलीतील छप्पन्न जणांचे स्थलांतर करण्यात आले आहे, तर सत्तर सत्तर जनावरे ही सुरक्षित स्थळी नेण्यात आलेली आहे. तर सांगलीमध्ये संपूर्ण जिल्ह्यात रात्रभर मुसळधार पाऊस झालेला आहे आणि विशेषतः शिराळा तालुक्यामध्ये रात्रभर अतिवृष्टी झालेली आहे. आणि याच विषयी आपण ताजे अपडेट्स घेऊया. सांगलीतनं आपले प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. स्वप्नील, जर एकूणच सांगली जिल्ह्याचा आपण विचार केला तर रात्रीतनं कुठल्या कुठल्या भागांमध्ये जोरदार पाऊस दिसतोय, आज सकाळी सुद्धा पावसाचा जोर काय म्हणतोय आणि त्याचबरोबर आता कशा पद्धतीनं उपाययोजना ज्या आहेत त्या सांगली जिल्ह्यामध्ये एकूणच केल्या जात आहेत?
नक्कीच गुरु, जर आपण पाहिलं तर सांगली जिल्ह्यामध्ये सर्वत्र काल रात्रभर मुसळधार पाऊस झालेला आहे, तर शिराळा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. शिराळा तालुक्यातील चांदोली परिसरामध्ये तब्बल एकशे बहात्तर मिलीमीटर पाऊस गेल्या चोवीस तासामध्ये पडलेला आहे. त्यामुळे वारणा आणि कृष्णा या दोन्ही नद्यांच्या पातळीमध्ये वाढ झालेली आहे. दोन्ही नद्यांवर जे असणारे बंधारे आहेत, जे पूल आहेत, त्याच्यावर आता पाणी वाहत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. सांगलीमध्ये कृष्णेची पाणी पातळी एकतीस पॉईंट चार फुटावरती पोहोचलेली आहे. त्यामुळे सांगलीतील कनवाडकर नगर असेल, तसेच सूर्यवंशी प्लॉट असेल, या ठिकाणी आता पाणी पोहोचण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे येथील नागरिकांचं स्थलांतर देखील करण्यात आलेलं आहे. सांगलीतील सूर्यवंशी प्लॉटमध्ये सत्तावन्न जणांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. तसेच जनावरांना देखील सुरक्षित स्थळी पोहोचवण्यात आलेले आहेत. जर आपण पाहिलं तर चांदोली धरणातून सध्या आठ हजार आठशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. चांदोलीमध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे तो विसर्ग देखील आज आणखी वाढवण्याची शक्यता आहे. सांगलीतीलच पूर परिस्थितीचा विचार विचार करून अलमट्टीमधून देखील विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. अलमट्टीमधून सध्या दोन लाख पंचवीस हजार क्युसेक.
बरोबर आहे, पुराचा धोका ओळखून आता तशा पद्धतीनं प्रशासनाकडनं हालचाली सुरू झालेल्या आहेत. धन्यवाद स्वप्नील या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.